नमस्कार मंडळी, 12 एप्रिल वार शनिवार आणि उद्या आलेली आहे सर्वात महत्त्वाची अंजनीच्या पोटी जन्म झालेला आहे पवनपुत्र हनुमानजीचा. त्या दिवशी जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणून उद्या आपल्याला सकाळ ते संध्याकाळपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. चौमुखी दिवा लावायचा आहे. चौमुखी दिवा लावल्याने आपल्या घरात सकारात्मकता तयार होत असते. आपल्या जीवनातील कोणतेही दुःख, दारिद्र्य व नकारात्मकता असेल त्या दूर होत असतात. दिवा कुठे लावायचा आहे आणि या रंगाचं फूल जे आहे हे हनुमानजीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून हे जे फूल आहे हे तुम्हाला कुठेही दिसले तरीही सोडू नका. हे हनुमानजीला आवर्जून अर्पण करावे. या दिवशी हनुमानजीची पूजा कशी करावी, कोणत्या वस्तू अर्पण कराव्या, एक नारळ व 11 रुईच्या पानाचा अत्यंत प्रभावी उपाय कसा करायचा आहे, तर या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन का केले जाते, तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीराम हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी विधिवत श्रीराम त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची एकत्रित पूजा केली जाते. जेव्हा आपण श्रीरामाची पूजा करत असतो तेव्हाच हनुमानजी आपल्यावर प्रसन्न होत असतात. आपल्या जीवनात येणारे अडथळे, समस्या, त्याचबरोबर शनिदोष असेल, पितृदोष असेल तो कमी होत असतो. आता पहा, भद्रकाळ कधी आहे, तर संध्याकाळी 4:35 राहणार आहे. म्हणून या वेळेमध्ये चुकूनही पूजा करू नका. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गंगा स्नान करायचं आहे किंवा घरी गोमूत्र, गंगाजल, तुळशीचे पान टाकून थोडेसे खडे मीठ आणि तीळ टाकून आंघोळ करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला उंबरवटा आहे किंवा आपल्या तुळशीजवळ आपल्या बाल्कनीमध्ये शुद्ध चमेलीच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा 2 वातीचा दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा तुम्ही लावू शकता किंवा साधा दिवा लावला तरीही चालेल. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. ओम पितृदेवता आहे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी काळे तीळ जे आहे किंवा कपडे आपल्याला एखाद्या गरीब व्यक्तींना दान करायचे आहेत. त्याचबरोबर रुईच्या पानाचा हार हनुमानजीला अर्पण केला जातो. त्याचबरोबर या दिवशी तुळशीचे दान करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. हे रोप दान केल्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये दोष किंवा नकारात्मकता असेल दूर होते आणि करिअरमध्ये तुमच्या भरभरून प्रगती मिळते. आयुष्यात बरीच प्रगती अनुभवता येते. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप म्हटलं गेलेलं आहे. ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. श्रीराम हे विष्णूचे अवतार तर हनुमान हे रामाचे भक्त. ही साखळी पाहता हनुमान हे अप्रत्यक्षरित्या विष्णू आणि शंकर लक्ष्मीचे भक्त आहेत.
जिथे लक्ष्मी तिथे विष्णू आणि जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, याप्रमाणे विष्णूचे पाय आपल्या घरी लागावेत म्हणून त्यांची पत्नी जी आहे तुळशीचे रूप आहे, ती सर्वसामान्य आपल्या घरामध्ये उजव्या साईडला उंबरवट्यावर असते, म्हणून त्यांची पूजा करावी सकाळी आणि संध्याकाळी. आणि हळदी कुंकू अर्पण करून पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करून एक शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. असं म्हटलं जाते की तुळशीचे दान आणि शनी मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. त्याचवेळी शनी आणि मंगळ या दोन्ही ग्रहांच्या प्रभावांना शांत करण्याचे सामर्थ्य हनुमानकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही हनुमानजीची प्रत्यक्षरित्या पूजा करत असाल, नियम धर्म पाळत असाल किंवा तुळशीचे दान करत असाल तर शनी आणि मंगळ ग्रहाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. हनुमान जयंतीच्या दिवशी तुळशीचे दान केल्याने शनी दोषापासून, मंगळ दोषापासून आणि राहू केतूच्या नकारात्मक प्रभावापासून आपल्याला लाभ मिळत असतो. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष आहे किंवा शनी साडेसाती किंवा दह्यापासून तुम्हाला कोणताही त्रास होत असेल तर आवर्जून या दिवशी तुळशीचे दान करावे. तर या दिवशी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर बजरंगबलीची पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते आणि घरातील दुःख दूर होत असतात. तर शास्त्रानुसार आपल्याला या दिवशी जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि या दिवशी आपल्याला पिवळा किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी बजरंगबलीला आपल्याला चमेलीचं तेल आणि शंदूर एकत्र करून याचा लेप आपल्याला भगवान हनुमानजीला अर्पण करायचा आहे. 11 रुईच्या पानाचा हार देखील अर्पण करायचा आहे. लवंग अर्पण करायचा आहे. लवंगाची माळ अर्पण करायची आहे. एक नारळ अर्पण करायचा आहे पाण्याचा, तिथे फोडू शकता तुम्ही. आणि नैवेद्यामध्ये त्यांना आवडणारा प्रसाद जो आहे हा गूळ आणि हरभरा याचा समावेश आपल्याला दाखवायचा आहे. गूळ आणि भिजवलेले हरभरा चणा डाळ जी आहे ती भिजवायची आहे आणि भगवान हनुमानजीला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी बुंदीचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर हनुमानजीची पूजा करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो तो असा आहे, सकाळी 7:35 9:11 आहे. या वेळेमध्ये तुम्ही हनुमानजीची पूजाही करू शकता आणि संध्याकाळची जी वेळ आहे या वेळेमध्ये तुम्ही पूजाही करू शकता. 6:45 ते रात्री 8:08 हा शुभ मुहूर्त असणार आहे संध्याकाळचा. या वेळेमध्ये तुम्ही पूजाही करू शकता. हनुमानजीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य बघूयात. लाल रंगाचे वस्त्र तुम्ही घेऊ शकता. लाल फुले असेल, रुईचे फुले असेल, पानं असेल ते घेऊ शकता. रुईची 11 माळ जी आहे ती घ्यायची आहे. रुईच्या पानाची 11 माळीची पानं जी आहे ती घ्यायची आहेत. तांदूळ घ्यायचे आहेत. चंदन, धूप, दिवा, तूप आणि पान, सुपारी, वेलची, विडा, शेंदूर घ्यायचा आहे.
आणि हनुमानजीचा ध्वज देखील तुम्हाला घ्यायचा आहे. हनुमान चालिसा पठण करायचा आहे आणि त्याचबरोबर शंख असेल, घंटा असेल, नैवेद्य प्रसाद हा अर्पण करायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला घरामध्ये जर शक्य होत असेल तर मंदिरामध्ये करावेत हे उपाय, किंवा तुम्ही घरी केले तरीही चालेल. तर सर्वात प्रथम आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आसन टाकायचं आहे. 11 वेळा आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. श्रवण केलं तरीही चालेल, यूट्यूबवर लावलं तरीही चालेल. या दिवशी या नियमांचं पालन करावं, ज्यामुळे हनुमानजीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न होते. म्हणून श्री सुक्ताचे 3 वेळा पठण करावं. श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा म्हणजे एक जपमाळ करावा. या दिवशी ह्या सेवा केल्याने आणि चंद्रदेवाला आपल्याला या दिवशी खीर अर्पण करायची आहे, ज्यामुळे पती पत्नीमध्ये असेल किंवा मुलांबाळामध्ये जर वाद होत असेल तर ते वाद कमी होत असतात. म्हणून या दिवशी सूर्यदेवाला आणि आपल्या चंद्रदेवाला हा नैवेद्य खिरीचा आवर्जून अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ.